चिखलीत दहीहंडीच्या कार्यक्रमास अभिनेत्री रिंकू राजगुरू आणि जरीन खानची उपस्थिती. मेट्रो सिटी प्रमाणेच ग्रामीण महाराष्ट्रामध्येही दहीहंडीचा जोर पाहायला मिळत आहे. विदर्भातील सर्वात मोठी दहीहंडी बुलढाणा जिल्ह्याच्या चिखलीमध्ये साजरी करण्यात आली. भाजप आमदार श्वेता महाले यांच्या पुढाकारातून या दहीहंडीचे आयोजन करण्यात आले होते. हा दहीहंडीत युवकांचा जल्लोष वाढविण्यासाठी सैराट फेम रिंकू राजगुरू तर बॉलिवूड सिने अभिनेत्री जरीन खान यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. त्यामुळे मेट्रो सिटी प्रमाणेच बुलढाण्याच्या चिखलीतही दहीहंडीचा जल्लोष मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाला. MCN news मराठीसाठी प्रमोद मिश्रा, चिखली.
चिखली विधानसभेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा भव्य दिव्य अशा महायुतीच्या महाविकासाच्या या दहीहंडीचं आयोजन आम्ही यावर्षी केलेलं आहे. मी सर्वप्रथम आपल्या सर्वांना जन्माष्टमीच्या मनपूर्वक शुभेच्छा देते. आजची ही जी तरुणाई, हा जो जल्लोष तुम्हाला दिसतोय, हा जल्लोष या ठिकाणी हा जो चिखलीमध्ये विकास चालू आहे, या विकासाला समर्थन देण्यासाठी या चिखली विधानसभेतील सर्व तरुणाई या ठिकाणी आलेली आहे. या तरुणाईच्या वतीने आणि युवा मोर्चाच्या वतीने मी आपल्या सर्वांना जन्माष्टमीच्या शुभेच्छा देतो. विदर्भातली आमची सगळ्यात मोठी ही दहीहंडी आहे आणि मला आनंद आहे की ही दहीहंडी पार करण्यासाठी आमच्या या नियोजनामध्ये भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी महिनाभरापासून याची तयारी करतात. आणि आपण बघतोय की छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वाद या दहीहंडीला.